नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 19 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 40+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3100 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर सुपर बिग साईज कांदे 3000 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 2700 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर गोलटा गोलटी कांद्याला 2000 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि जोडबदला कांदा 1500 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.